नमस्कार मंडळी, हा आहे माझा पुणे डायरी सिरीजमधला 3rd vlog. मागच्या व्लॉगमध्ये तुम्ही बघितलं असाल, आम्ही 2 स्पॉट कवर केले आहे. आजच्या व्लॉगमध्ये तुम्हाला आमच्यासोबत परत खूप स्पॉट कवर करायला मिळणार, त्यासाठी stay tune in this video. So आज आम्ही जात आहोत लोणावळा फिरायला आणि तुम्ही बघा आमची बसमध्ये मस्ती, डान्स, फुल ऑन धमाल सुरू आहे.
निघाली ना. नाचो ना कॅमेरा.
मग काय मंडळी, तुम्हाला कसा वाटला आमचा डान्स? एन्जॉय केला की नाही आमचा डान्स बघून? तर आता आम्ही असंच एन्जॉयमेंट करत लोणावळा, खंडाळा, Mapro garden, Bhushi dam, tiger point, खूप सारे स्पॉट्स आम्ही कवर केले आहेत.
One eternity later.
So stay tune.
या रिमझिम झिलमिल पाऊस थारा तन मन फुलवून जाती.
तर बघा हा फॉगी एन्व्हायरमेंट, वाव, किती छान, किती मस्त. आम्हाला तो खूप आवडला आणि आम्ही या एन्व्हायरमेंटचा खूप आनंद घेतला. त्या हलक्या हलक्या पावसाचे बुंदे, तो थंडगार वारा, आहा हा हा हा, असं वाटत होतं जणू काही आम्ही महाबळेश्वरमध्ये आहो, बट लोणावळ्याला जात होतो. <laughs> तर बघा लोणावळा सुरू झालं, तिथला एन्व्हायरमेंट, रोड ट्रिप आणि बॅकग्राऊंडमध्ये तुम्ही सीनरी तर बघत असालच. वाव, किती मनमोहक.
हा थंडगार बस ट्रिप इतकं मनमोहक होतं की माझ्याने पण कंट्रोल झालं नाही. आणि मी बघा काय केलं, बसच्या बाहेर मोबाईल घेऊन मी व्हिडिओ शूट केला. आणि माझं एन्जॉयमेंट लेवल तर बघा किती मस्त आहे ना बॅकग्राऊंड. तुम्ही पण हे एन्जॉय करा व्हिडिओ बघून. तर आलो आम्ही फर्स्ट स्पॉटला. या स्पॉटचं नाव आहे टायगर पॉईंट स्पॉट आणि हे आहे लोणावळा येथे. इथे बघा किती धुकं धुकं आहे. सकाळी 9 वाजता आम्ही इथे पोहोचलो होतो आणि इतका थंडगार वारा होता, बापरे, असं वाटत होतं की ब्लँकेट घेऊनच इथे एन्जॉय करायचं. आणि बघा मागे सगळ्यांचे फोटोशूट कसे सुरू आहे, मस्त. आणि हा स्पॉट बघा, 5 मिनिटातच पूर्ण धुकं गायब होऊन गेलं होतं आणि आम्ही इतकं व्ह्यू एन्जॉय केलं की बापरे, विचारूच नका. असं वाटत होतं की या धुक्यामध्ये आम्हाला हा व्ह्यू बघायला मिळणार की नाही, पण बरं झालं 5 मिनिटात आम्हाला हा व्ह्यू बघायला मिळाला. आणि या स्पॉटवर सकाळच्या वेळेस इतका रिमझिम पाऊस होता की आम्हाला लिटरली छत्री घेऊन व्ह्यू बघायला मिळालं. मग त्यानंतर आम्ही बच्चा पार्टीनी मॅगीचा आस्वाद घेतला आणि मोठ्यांनी कांदे भजेंचा आस्वाद घेतला. खूप छान होती मॅगी. तर हा आहे सेकंड स्पॉट, भुशी डॅम. तिथे खूप फॉग असल्यामुळे आम्हाला व्हिडिओ काढता आला नाही, बट आम्ही आजूबाजूचा एरिया कवर केला. आणि बघा इथे सगळे खंडाळ्याच्या रस्त्यावर कसे फिरत आहे, धुक्यांचा आस्वाद घेत आहे. वा. त्यानंतर आम्हाला फिरून इतकी भूक लागली की मग बघा आम्ही काय खाल्लं, पेरू, स्वीटकॉर्न आणि वरून भुशी डॅमच्या एरियामध्ये खूप आम्ही ते खाताना आस्वाद घेतला. वाव. त्या रोडच्या आजूबाजूला छोटे छोटे धरण होते, वॉटरफॉल होते, ते बघा तुम्ही, छान आहे ना? कसा वाटला व्हिडिओ हा? आवडला की नाही? तुम्ही पण एन्जॉय करत आहात ना आमच्यासोबत हे व्हिडिओ, की बोर झाले? अजून बाकी आहे खूप सारा व्हिडिओ, त्यासाठी स्टे ट्यून. आणि हो, प्लीज मधातून स्किप करू नका. आमचे हे हर एक मुमेंट्स तुमच्यासाठी खूप एन्जॉयबल असणार, तर प्लीज बघा आमचे हे शॉर्ट शॉर्ट व्हिडिओज आणि फोटोज पण.
आणि हो, पुढे फॉगी टायगर पॉईंटमध्ये काढलेली रील आत्या लोकांची तुम्हाला कशी वाटली, आवडली की नाही?
छतरी ना खोल बरसात में, छतरी ना खोल बरसात में, भीग जाने दे, भीग जाने दे, भीगी रात में.
A few moments later.
आमचा थर्ड स्पॉट आहे हा लक्ष्मीनारायण टेम्पल, जो आहे खंडाळा येथे. तुम्ही बघा, इतकं पॉझिटिव्ह वाईब्स आहे या मंदिरमध्ये, बापरे, मला तर खूप आवडलं. या मंदिरात गोशाला आणि वेगवेगळे फुलांचे झाडे आहे आणि इथे जेवणाची पण व्यवस्था झाली आमची. आम्ही खूप एन्जॉय केलं. इथलं जेवण खूप चविष्ट, यम्मी होतं.
2,000 years later.
आता आहो आम्ही आमचं फोर्थ स्पॉट म्हणजे मॅप्रो गार्डन. इथे फलेरो चॉकलेट्सची फॅक्टरी आहे आणि बघा, इथलं पण एन्व्हायरमेंट इतकं छान, इतकं मस्त होतं की विचारूच नका. साईडला हॉटेलही होतं. त्या हॉटेलमध्ये आम्हाला काही भूक कंट्रोल होईना, म्हणून आम्ही जंक फूड म्हणून सँडविच, पिझ्झा आणि मँगो मस्तानी ऑर्डर केली आणि त्याचा खूप आस्वाद घेतला. बघा तुम्ही पुढे व्हिडिओमध्ये आहे ते.
जगुनी घे जरा, सांगतो क्षण हा आजचा, विसरू कालच्या उद्याच्या चिंताही जरा.
मंडळी, तर तुम्ही बोर नाही झाले ना? आमच्यासोबत कनेक्टेड आहे ना आमच्या व्हिडिओमध्ये? आणि बघा, इथे स्वीट्स पण इतके डिलिशियस होते. आम्हाला तर खूप आवडले इथले स्वीट्स, म्हणून आम्ही साईडला गेलो शॉपिंग करायला. तर या मॉलमध्ये फलेरो ब्रँडचे जाम, चॉकलेट्स आणि त्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे फ्रूट क्रशेस आणि मिल्कशेकमध्ये टाकण्याचे प्रोडक्ट्स वगैरे ॲवेलेबल होते. तिथे आम्ही खूप शॉपिंग केली. हे प्रोडक्ट्स खूप आवडतात, म्हणून त्यासाठी आम्ही त्यात यूज होणारे युनिक फ्लेवर्सची शॉपिंग केली, जे आपल्याला मार्केटमध्ये इझिली ॲवेलेबल नसतात. तसे युनिक प्रोडक्ट्स आम्ही घेऊन आलो.
आधी सुखाला फिरसे चिलगाबुयांना रे जरा. उधाण वारे, नवे किनारे, मुठीत तारे, येतील सारे सुर जीवनाचे, खुशाल छेडू जरा. जगुनी घे जरा, सांगतो क्षण हा आजचा.
इथे त्या फलेरो ब्रँडनी कंडक्ट केलेला युनिक गेम होता. त्यामध्ये छोट्या मुलीला रोपवेनी अडकवून तिला खूप चॉकलेट्स जमा करायचे होते आणि तिने जितके पण चॉकलेट्स जमा केले, तिला तितके ते चॉकलेट्स गिफ्ट म्हणून होते. बघा, तिने किती चॉकलेट्स जमा केले आणि तिला किती चॉकलेट्स गिफ्टमध्ये मिळाले.
शोध सारे.
3 hours later.
इतकं फिरून आता वेळ झाली होती इव्हनिंगचे 7 आणि आम्ही निघालो होतो घरी जायला. घरी जाताना मधात हरीश काकांचं घर पडत होतं, म्हणून आम्ही धावती भेट म्हणून हरीश काकाकडे गेलो आणि त्यांना सरप्राईज व्हिजिट दिली. आणि बघा त्यांचे रिॲक्शन्स, इतके हॅपी झाले होते ते. काकी तर एकदम चक्क झाली होती, एकदम सरप्राईज कसं काय मिळालं आम्हाला. आणि खूप छान वाटलं त्यांच्याशी गप्पा गोष्टी करून. तुम्ही पण बघा, कसं वाटलं काकांकडे चिटचॅट आमची, तुम्हाला आवडली की नाही? तुम्ही कंटिन्यू आहात ना आमच्या व्हिडिओजमध्ये की मधातूनच स्किप केलं? बघा बघा, आमचं फॅमिली गेट टुगेदर कसं झालं. खूप वर्षानंतर आम्ही काकाकडे गेलो आणि आम्ही खूप एन्जॉय केलं त्यांची कंपनी. निघताना आम्हाला काकांनी एक गिफ्ट दिलं, टोकन ऑफ लव. आणि आम्ही त्यानंतर डॉक्टर काकी, रोहिणी काकी यांच्या क्लिनिकमध्ये गेलो. ते क्लिनिक बघितलं आणि हा होता आमचा थर्ड डे टूरचा. सो कसा वाटला तुम्हाला थर्ड डे आमचा?